मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. असं वातावरण झालंय मस्तपैकी आणि वारं सुटलंय आणि ऊन पण पडलंय थोडंफार. ढगाच्या आड जातोय सूर्य, त्यामुळे उन्हाचा काय एवढा नाही विषय. आणि हो का, माझ्या टकोऱ्यावर फुल होतं, हो का. मी असा हात फिरवला की ते ट्रॅक्टरपासून आलो ना मी, जाळीपासून ते पडलंय. काय नाही मित्रांनो, रातभर पाऊस होता. हो का, पाणी वाहते दिसलं तुम्हाला. रात्रभर संततधार चालू होती, वारं सुटलंय. आणि हो काय गाडी कोणाची काय माहिती लावली, महेशनी आणली वाटतं, वाघधाऱ्याच्या लावली इथं. आणि हाय मित्रांनो, असा विषय अनबाज तिकडे चाललंय सगळ्यांचं चहा पाणी. हे काय रानाची अवस्था नाही तर रानात जाया जोग्या. मग सगळी माणसं निवांतच आहेत सध्या तर. सध्या तर कुणाला काही काम न धंदा नाही. हो, मी बी फिरतोय असा रोडवर, काय करणार. आबा गेल्या दूध घालायला आणि गुराशी बसल्या ते. हो, गुरं बी रस्त्यावर ताटकाळ्यात. आता काय होतंय माहिती की मित्रांनो, शेडमध्ये बांधायचं काय नाही, पण शेडमध्ये बांधल्यावर लय राडा होतोय. खाली कोबा नाही, कोबा नसल्यामुळं चिडचिड होते. काय होतंय, इथं जरा बाहेर खडूक आहे, हे जरा पाणी ही झालं की थोडं झालं की लगेच हडाकते, त्यांना बसा येते पाऊस उघडल्या. मग आत लय चिडचिड होते. आत तीनच गाय आहेत तरी आत काय नाही बघायसारखी परिस्थिती, त्यामुळे आत काय बांधित नाही. काय हेच शेवच विषय, बाकीचं नाही काय. आणि हाय सगळं मित्रांनो <clears throat> पावसा संदर्भात आज आमच्या इकडल्या अं, सोलापूर अं, सोलापूर, धाराशिव, बीड जिल्ह्यातल्या शाळांना सुट्ट्या आहेत. आज आमच्या इथल्या पोरांना पण शाळेला सुट्ट्या दिल्यात. आज मला वाटतंय काहीतरी धोका असेल बहुतेक, ढगफुटी सदृश्य पाऊस व्हायचा काहीतरी भीती असेल, त्यामुळे सुट्ट्या दिल्यात. आज पोरं घरीच आहेत, काय अडचण नाही. त्यामुळे हाय सगळं असं नियोजन मित्रांनो सकाळ सकाळ, बाकीचं नाही काय. आणि चाललंय असं फिरतोय मी फक्त. वहिनी काय करतात काय नाही तिकडे जाऊन जरा पुढे झलक घेतो वहिनीची. अहो आता लय झालंय, काय सांगाव तुम्हाला, राडा रपाटा झालाय सगळा, असं झालाय सगळा विषय आणि काय खोल झालाय. तर आपल्या ठेप्यावरच बसावं वाटतंय, तिकडे बी नका वाटतंय जायला वहिनीकडे नाही तिकडे बी. हा असं आहे मित्रांनो, काय खरंय पावसाचं लय अवघड विषय राव. विषय खोल करतय ते आलं की डायरेक्ट. हो का, तिथनं पाणी पाजारते हो, दिसलं का? दगडा खाल्लं कुठं नाही पाणी निघायला लागले कुंकडी, बंगा बंग पाणी निघतंय, बंगा बंग. हो असं टेकतो जरा. दोन तीन दिवस झालं काय इथं बसलो नाही आणि काय नाही, त्याच्यामुळे बसतोय आता सध्या मी इथं बसलोय. काय करता हो. आणि हाय सगळा विषय मित्रांनो, आज दिवसभराचं काय नाही, दिवसभराचं अशीच रेकडपटी. इथनं उठायचं, घरी जाऊन बसायचं, घरनं उठायचं आणि इथं येऊन बसायचं, एवढा एवढाच धंदा चालू आहे, बाकीच तर नाही काय. तेवढं गुरं सोडावं लागते तेवढी आबाला चरायला, मग बाकीचं नाही काय विषय. हो मस्तपैकी झालंय वातावरण मित्रांनो, हवा सुटली गार नुसती. तुम्हाला दिसत असेल मागं बघा झाडं कशी हलत्यात ती, लुकू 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 हलत्यात. आणि असं लुकू लुकू वातावरण झालंय, ऊन लागलंय पडायला थोडं थोडं, तुम्हाला दिसत असेल माग. आता सध्या मी इथं आल्यापासून थोडं लागलंय वायाला ऊन. आणि काय नाही मित्रांनो, चाललंय असंच. रात्री लाईट लय उशीर आली, रात्री लाईट मला वाटतंय साडे दहाच्या आसपास आली. लाईट गेली ते सहाला, काहीतरी प्रॉब्लेम होता मेन लाईनला, त्याच्यामुळं लाईट गेलती. पण लाईट परत आली मला वाटतंय हा तुम्हाला म्हणलं तसं आता साडेदहाच्या आसपास परत मग भारी वाटलं जरा, लाईट आल्या जरा बरं वाटलं, बाकीचं नाही काय. बरं वाटणारच की जरा थोडं हवा ही लागल्यावर. रात्री गरम होत होतं, पण आता काय पाऊस नसल्यामुळं बरं झालंय जरा सकाळ सकाळ. मित्रांनो इतकं पाणी झालंय की काय सांगायचीच सांगायची सोय राहील नाही. मरणाचं पाणी कुंकडी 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 कुंकड वाहतंय काय. आमच्या राहिल्या दोन तीन वाकळा धुवायच्या, धुवून टाकल्यात सलापावर तोका, पण ती काय वाळल्या नाही तर रात्री कालपासून पाऊसच बंद नाही. कवा व्हायचे कवा वाळायचे, वाळल्याच नाहीत अजून. त्यांना वाळायला सवड नाही, कवा वाळायच्या. दुसरं त्यांच्या मागे इग्न लागल्या ते. हाव खरे का नाही मित्रांनो?
इकडून एक चक्कर टाकून यावं वाटते मला, जातोच आपल्या टेकाडावर. आता आपल्या हे टेकाड फेवरेट टेकाड झाल्या. पावसा पाण्याचं बरं इकडं. असं जायचं, असं वर चढायचं, असं डोंगा फाईट. हो का, या लिंबाचा काही फाटा वाळलाय, काय झालंय ओटून गेले. त्याला बिळ पडल्यात बघा, तुम्हाला दाव का. हो का, इथे एक हो मेन बोंदा खाऊन घेतलाय त्याचा, त्यामुळे फाटा वाळून गेलाय. पलीकडल्या साईडला हाय झाड, हे शेव गेलाय फाटा वाळून. हो का, असा प्रकार झालाय. वहिनीचं त्यांचं काहीतरी चालय, अंकून तीन काहीतरी चालल्यात गप्पा शप्पा त्यांच्या. वहिनी मारते हाक. आजारी पडायची चिन्ह आहेत मित्रांनो, माणसं आजारी पडू शकतात ह्या गोष्टी. हो, हे घडीत पाऊस, घडीत गरम, घडीत गार, काय होऊ शकतं नादबरीमध्ये. त्यामुळे अवघड विषय लय. आणि मित्रांनो ही असं तहकूब झालेलंच बरं पडतंय. बंद, सगळंच बंद, काहीच करायचं नाही, नुसतं खायचं आणि प्यायचं आणि झोपायचं आणि लोळायचं, एवढा धंदा करायचा फक्त बस. काय करू शकतो आपण ह्याच्या पलीकडे? काहीच करू शकत नाही. हात दिसला कसं घट्ट पडलेत बघा. हे मजदूर का हात है कालिया. <laughs> डायलॉग आहे कुठल्या पिक्चर मधला आहे मला नाही माहिती, पण मी याला आठवला म्हणलो जाऊन द्या चला. म्हणावं लागतंय, बघावं लागतंय, करावं लागतंय असल्या गोष्टी. आहो मी जरा बागत आलोय तुका भावाच्या सेंद. हा का सगळे कोण शिवरी मस्त मी मध्ये उभा टिचीत. आणि काय विषय नाही मित्रांनो, असंच चाललंय सगळं. हो, आणि तो का भाऊ आलता मागा शिवर, पण तो गेला वाटतं लगेच माघारी. तो लय वेळ नाही थांबत. आता चिडचिडीचं कोण थांबणार आहे इथं, इथं कोण नाही थांबत आणि काय नाही विषय. आणि तुम्हाला ता तुरीच्या हो का, तुरीच्या नाही शिवरीच्या बोर्डातनं तुमचं तुम्हाला पाण्यात दृश्य धावतो. नाही असलं असला नजारा घेतलं पाहिजे, काय म्हणायचे तुम्हाला. असला नजारा नाही घेतल्या मग काय जगलं माणूस. हो, मस्तपैकी झालंय मित्रांनो सगळं वातावरण. सकाळ सकाळ बरं झालंय हो का, असं झालंय. आणि बघू आता ही शिवरी मलाच तो थोबाडावं लागायला लागली. आलो इथं पण काय असा विषय आहे. चलो मित्रांनो, माझा दहा मिनिटाचा व्हिडिओ झालाच म्हणायचं थोडक्यात. आणि मी ह्या गोष्टीवर मित्रांनो मी असा खाटकोनी व्हिडिओ एंड करा करावा असं वाटतंय. आणि सगळ्यांची कामधंदा चालल्यात. आज ती सांगायचं राहिलं, आज अं, नवरत्नातला दुसरी माळ आहे आज. आणि तुम्हाला नवरत्नातल्या दुसऱ्या माळाच्या हार्दिक शुभेच्छा. चला बाय बाय, टाटा, भेटू सायंकाळच्या भागात. चला व्हिडिओ करतो एंड.